जन्मदिन हा सतरा सप्टेंबर रोजी असतो आणि आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आपण संपूर्ण देशभरात साजरा करत असतो. तर दिनांक सतरा सप्टेंबर राष्ट्रनेता ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस राष्ट्रपिता हा जो पंधरवडा आहे तो महसूल व वन विभाग महाराष्ट्र शासन यांनी सेवा पंधरवडा म्हणून साजरा करण्याचं त्या ठिकाणी निश्चित केलेलं आहे. आणि या सेवा पंधरवड्यामध्ये शासनाने एकूण तीन टप्पे त्या ठिकाणी निश्चित केलेले आहेत. त्यामध्ये पहिला टप्पा हा पाणंद रस्ते विषयक एक अशी ऐतिहासिक मोहीम त्या ठिकाणी घेतली गेलेली आहे. दुसरा टप्पा हा सर्वांसाठी घरे आहे, ज्यामध्ये भूमिहीन लाभार्थींना जे घरकुलसाठी पात्र आहेत मात्र त्यांच्याकडे जागा नाही अशा लाभार्थींना ग्रामपंचायतीमार्फत संपूर्ण गावातील आपले ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये जे काही आमचा लँड बँक असणार आहे, ज्या ठिकाणी शासकीय जमिनी आहेत, शासकीय जमिनी उपलब्ध झाल्या नाहीत तर ज्या ठिकाणी आपण घरकुलाला सार्वजनिक प्रयोजन म्हणून त्या ठिकाणी शासनाने घोषित केलेलं आहे, तर असे पण आपण त्या ठिकाणी लोकांना जे लाभार्थी आहेत पात्र भूमिहीन अशांना सर्वांसाठी घरे या उपक्रमामध्ये जागा वाटपाचा कार्यक्रम असेल. आणि तिसरा एक उपक्रम आहे ज्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी स्थानिक परिस्थितीचा विचार करून नाविन्यपूर्ण उपक्रम त्या ठिकाणी समाविष्ट करायचे, ज्यामध्ये आपल्या मान्य जिल्हाधिकारी यांनी एकूण चौदा प्रकारचे उपक्रम त्या ठिकाणी घेतलेले आहेत. त्यापैकी पहिला टप्पा जो आमचा असणार आहे पाणंद रस्ते विषयक मोहिमेचा. आपण जर पाहिलं आपल्या भारत देशामध्ये कृषीप्रधान आपला देश आहे, बरीचशी जे नागरिक आहेत ते कृषीवरती त्या ठिकाणी त्यांचं उपजीविका अवलंबून आहे. आणि जर शेतीसाठी चांगला रस्ता नसेल आणि त्यामध्ये जर अडथळे आले तर विनाकारण मग त्यामध्ये कोर्ट कचेऱ्या असतील, मग महसुली दावे त्या ठिकाणी निर्माण होतात, कोर्ट दावे त्या ठिकाणी निर्माण होतात. आणि यामधली महत्त्वाची गोष्ट अशी आहे का आपली जी जमाबंदी झालेली आहे, म्हणजे जे आपण जमिनीची मोजणी करतो, ही अठराशे नव्वद ते एकोणीसशे तीस या दरम्यानच आपल्या जमिनीची मोजणी झालेली होती, ज्याला आपण जमाबंदी म्हणतो. आणि ज्यावेळेस अशी जमाबंदी झाली, अशी जमाबंदी झाल्यानंतर त्या काळामध्ये जेव्हा त्याचं सर्वेक्षण होत होतं त्या काळामध्ये जे नकाशे त्या ठिकाणी तयार केले जात होते ते नकाशे तयार करत असताना त्यावेळेस जे अस्तित्वात रस्ते होते ते रस्ते त्यावेळेसच्या नकाशामध्ये घेतलेले होते. त्यामध्ये मग तीन प्रकारचे रस्ते होते. एक डबल लाईन रस्ते असतात. डबल लाईन रस्ते म्हणजे हे जवळपास मोठे रस्ते असतात, ग्रामीण हद्दीचे रस्ते असतात, एका गावावरून दुसऱ्या गावाला जाण्यासारखे हे रस्ते असतात. आणि हे जे रस्ते असतात हे कोणत्याही भूमापन क्रमांकामधून म्हणजे कोणत्याही शेतकरीच्या गटामधून ते गेलेले नसतात, तर ते स्वतंत्र तो शासनाच्या मालकीचा जो महाराष्ट्र जमीन महसूल संहिता आहे आमचं एकोणीसशे सहासष्ट, त्याच्या कलम वीस प्रमाणे हे शासनाच्या मालकीचे म्हणून त्या ठिकाणी समजले जातात. आणि हे असे रस्ते त्यावेळेस त्या ठिकाणी नकाशावरती दाखवलेले आहेत. हा एक प्रकार झाला. दुसरे जे रस्ते आपल्या नकाशावरती दाखवलेले आहेत ते डबल डॉटेड लाईन आहेत, म्हणजे दुबार रेषेने दाखवलेले रस्ते आहेत, तुटक रेषेने. तर हे जे रस्ते आहेत ते जवळपास सोळा फूट ते एकवीस फुटाचे रस्ते आहेत, ज्यांना आपण गाडी मार्ग सुद्धा म्हणत असतो. हे पण रस्ते त्या ठिकाणी जरी भूमापन क्रमांकामध्ये समाविष्ट असले तरी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम वीस प्रमाणे हे रस्ते सुद्धा शासनाच्या मालकीचे आहेत आणि ते संबंधित ज्या गटामधून ते गेलेले आहेत त्या गटाच्या एकूण क्षेत्रामध्ये त्यांचा अंतर्भाव आहे आणि तो पोटखराब म्हणून आपण दर्शवलेला असतो. आणि जरी तो एकूण क्षेत्रामध्ये दाखवत असलो तरी त्याची सुद्धा मालकी ही शासनाची आहे, हे कलम वीस प्रमाणे समजलं जातं. तिसरा प्रकार जो आपल्या नकाशावर असतो तो असतो सिंगल डॉटेड, म्हणजे एकेरी रेषेमध्ये तुटक रेषेने दर्शवलेले रस्ते असतात, जे पायवाट म्हणून त्या ठिकाणी घोषित केलेले आहेत त्या काळामध्ये. आणि जरी पायवाट म्हणत असलो तरी त्यांची रुंदी सुद्धा, रस्त्याची रुंदी जवळपास सव्वा आठ फूट इतकी ती रस्त्याची वर्षानुवर्ष वापरात होते. मग सोयीनुसार काही त्याच्या वहिवाटा बदललेल्या आहेत आणि महसुली दावे पण जे मोठ्या प्रमाणामध्ये मिळत असते, काही पानंद रस्ते आहेत आणि हे रस्ते चालू असताना सुद्धा आज रोजी पण ते नकाशावरती कुठेच दाखवलेले नाही. त्यामुळे जे नकाशावरती रस्ते आहेत तीन प्रकारचे, त्यांचं पण वर्गीकरण या ठिकाणी केलेलं आहे. त्यांना वेगळा सीमांकन करून त्यांना वेगळा नंबर त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. जे रस्ते आज रोजी चालू आहेत मात्र आज अखेरपर्यंत ते नकाशावरती आलेले नाहीत, अशांची सुद्धा सीमांकन करून ते सुद्धा आपण नकाशावरती घेणार आहोत. आणि जे रस्ते आमच्याकडे वर्षानुवर्ष प्रकरण चालू होते, मामलतदार कोर्ट अधिनियम अंतर्गत चालू होते, महाराष्ट्र जमीन महसूल संहितेच्या कलम एकशे त्रेचाळीस मध्ये चालू होते आणि ज्यामध्ये आम्ही रस्ते मंजूर केले, लोकांना त्या ठिकाणी रस्ते मोकळे करून दिले, तयार करून दिले आणि तयार करून दिल्यानंतर सुद्धा त्यांची सुद्धा नकाशावर आज अखेर कुठेच नोंद नव्हती. आणि हे रस्ते तयार करून दिले, चालू करून दिले तरी भविष्यामध्ये परत लोकांमध्ये त्यांच्या हद्दीवरून ते निश्चित न केल्यामुळे त्याच्यात वादविवाद व्हायचे आणि परत रस्ता अडवण्याचा प्रकार, त्यांच्यातले तंटे, त्यांच्यातले वाद, मग जमीन पडीक राहण्याचा विषय असेल किंवा कुणाला जर जमीन त्या ठिकाणी त्यांनी कसलेली आहे, त्या ठिकाणी काढणी झालेली आहे मात्र तो बा बाजारापर्यंत नेण्याचे प्रश्न असेल, असे बरेचसे प्रश्न त्या ठिकाणी होत होते. तर हे सर्व प्रश्न त्या ठिकाणी कायमस्वरूपी मिटवण्याकरिता आता भूमी अभिलेख विभाग असेल, ग्रामविकास विभाग असेल, यांच्या वतीने आपण सर्वांच्या सहकार्याने ही मोहीम त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. प्रत्येक गावातील प्रत्येक रस्त्याला आता एक विशिष्ट संकेतांक त्या ठिकाणी देणार आहे. मग आता ही संकेतांक देण्याची प्रक्रिया कशी असणार आहे? मग जिल्ह्याला पहिल्यांदा जिल्ह्याला क्रमांक दिलेला आहे, म्हणजे आता आपला सोलापूर जिल्हा आहे तर सोलापूर जिल्ह्याचा क्रमांक हा पंचवीस आहे. मग ही हे संकेतांक शासन स्तरावरून ठरलेले आहे. दुसरा जो संकेतांक असणार आहे दोन दोन अंकी, तो असणार आहे तालुक्याचा. हे माननीय विभागीय आयुक्त त्याला देणार आहेत. म्हणजे आपल्या सोलापूर जिल्ह्याचा संकेतांक कसा होईल, पंचवीस. मग आपल्याकडे जर जेवढे तालुके आहेत, बारा तेरा जे अकरा तालुके आहेत आपल्याकडे, मग प्रत्येक तालुक्याला शून्य एक ते अकरा असे सांकेतिक क्रमांक दिले जातील. मग तालुक्याचा क्रमांक झाल्यानंतर जे गाव आहेत, आता बार्शी तालुक्यामध्ये आपल्याकडे एकशे अडोतीस गाव आहेत जवळपास, मग त्याला शून्य शून्य एक ते एकशे अडोतीस असे तीन अंकी नंबर गावाला संकेतांक मान्य जिल्हाधिकारी महोदयांच्या स्तरावरून त्या ठिकाणी देणार आहेत. म्हणजे आता आपण उदाहरण दाखल, पानगाव या गावातील एक दुबार लाईनचा रेषा जर धरला का जो नकाशावरती आहे तर त्याचा संकेतांक क्रमांक आता आम्ही असं देऊ का पंचवीस हा जिल्ह्याचा, मग जे आपल्या तालुक्याला क्रमांक समजा दहा मिळाला तर पंचवीस दहा, आणि त्यानंतर आम्ही जेव्हा गावांची यादी करणार त्यात पानगावला जर एकशे बावीस नंबरचा क्रमांक भेटला मग पंचवीस दहा एकशे बावीस. मग आता त्या गावामध्ये एकूण किती रस्ते आहेत, मग समजा आता दुबार लाईनचा आहे तर त्याला ए कॅटेगरी भेटणार आहे, दुबार लाईन भरीव रेघेने दर्शवलेले. जे दुबार तुटक रेषेने आहेत त्यांना बी कॅटेगरी भेटणार आहे, त्याला मग बी या संकेतांक क्रमांक देणार आहे. जे सिंगल डॉटेड लाईन्स आहेत, जे एकेरी रेषेमध्ये दर्शवलेले रस्ते आहेत त्यांना सी क्रमांक देणार आहेत. आणि जे रस्ते नकाशावरती नाही मात्र आज रोजी चालू आहेत त्यांना आपण डी क्रमांक देणार आहोत. आणि जो ई क्रमांक असणार आहे तो जो आपले शिवरस्ते आणि पानंद रस्ते आहेत जे आम्ही एकशे त्रेचाळीस मध्ये दिलेले आहेत, मामलेदार कोर्ट अधिनियम अंतर्गत दिलेले आहेत, ते रस्त्यांचा सुद्धा आपण समावेश ई या प्रकारामध्ये या ठिकाणी करणार आहोत. तर हे जे सेवा पंधरवडा या ठिकाणी आम्ही निश्चित केलेला आहे, तहसील कार्यालय बार्शी मार्फत सुद्धा त्या ठिकाणी गावस्तरीय एक समिती आपण त्या ठिकाणी निश्चित केलेली आहे, ज्यामध्ये मंडळ अधिकारी अध्यक्ष आहेत आणि संपूर्ण गावातील जे इतर सदस्य आहेत कर्मचारी, त्यामध्ये ग्रामपंचायत अधिकारी आहेत, ग्राम महसूल अधिकारी आहेत, पोलीस पाटील आहेत, कृषी सहाय्यक आहेत, ज्यामध्ये सहाय्यक कृषी अधिकारी आता नामकरण झालेलं आहे, त्याचबरोबर महसूल सेवक आहेत आणि जे आपले लोकप्रतिनिधी आहेत, मग सरपंच असतील, त्या ठिकाणचे जिल्हा परिषद सदस्य असतील, यांना सुद्धा निकडे ऑलरेडी नकाशावरती रस्ते उपलब्ध आहेत, यांचं पण आम्ही एक्सरसाइज केलेलं होतं. त्यामध्ये ऑलरेडी नकाशावरती रस्ते उपलब्ध आहेत यांचं पण आम्ही एक्सरसाइज केलेलं होतं. त्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये एकूण सहाशे पासष्ट रस्ते आहेत जे नकाशावरती दर्शवलेले आहेत. मग त्यामध्ये दुबार लाईन असेल, ते ऑलरेडी चालू असतील, त्याच्यावर वेगवेगळ्या यंत्रणांकडून खर्च पण झालेला असणार आहे, त्यांना सुद्धा आपण संकेतांक क्रमांक देणार. मग अशा एकूण सहाशे पासष्ट रस्ते आपल्याकडे जवळपास सोळाशे दहा किलोमीटरचे हे रस्ते आहेत, ज्यामध्ये फक्त आता सहा अतिक्रमित आहेत असं आमच्याकडे रिपोर्ट आहे. मग त्यामध्ये बरेचसे जे गावं आहेत त्या गावांमधून आपण मग शिवार फेरी दरम्यान त्यांच्यावरचं अतिक्रमण काढण्याची मोहीम त्या ठिकाणी घेणार आहोत. आता हे तर झाले फक्त जे नकाशावरती आहेत अशा रस्त्यांच्या बाबतीत झालं. मात्र जे रस्ते चालू आहेत मात्र नकाशावरती आलेले नाहीत अशा रस्त्यांच्या बाबतीत आपण मोहीम घेतलेली आहे. ती शिवार फेरीमध्ये त्यांचे आता प्रपत्र आम्ही दोन प्रपत्र त्या ठिकाणी तयार करतोय. प्रपत्र एक असा असणार आहे, जे रस्ते नकाशावरती आहेत अशा रस्त्यांची माहिती आम्ही प्रपत्र एक मध्ये घेणार आहोत आणि प्रपत्र दोन आमचा जो असणार आहे असे रस्ते जे चालू आहेत मात्र नकाशावरती नाहीत असे रस्ते जे मामलेदार कोर्ट अधिनियम अंतर्गत आदेश दिलेले आहेत, एकशे त्रेचाळीस अंतर्गत दिलेले आहेत मात्र नकाशावरती नाहीत, त्यांचं सीमांकन झालं नाही, असे प्रपत्र दोन मध्ये घेणार आहोत. आणि सीमांकन करण्यासाठी भूमी अभिलेख विभागाकडे जी काही कर्मचाऱ्यांची कमतरता आहे त्यामुळे आपल्याकडे जे अकरा मंडळ आहेत प्रत्येक अकरा मंडळातील एक एक गाव, आता ही जी प्रपत्र एक आणि प्रपत्र दोन आहे आणि शिवार फेरी हे शंभर टक्के गावांमध्ये आपल्या या सेवा पंधरवड्यामध्ये होणार आहे. ज्या रस्त्यांमध्ये मी आदेश मागील वर्षभरामध्ये दोन वर्षभरामध्ये दिलेले आहेत आणि ज्यांमध्ये वरिष्ठ कार्यालयामध्ये अपील केलेलं नाही आहे किंवा स्थगिती नाही किंवा आमचा माझा निर्णय रद्द झालेला नाही असे जे रस्ते आहेत आणि आम्ही ऑलरेडी अतिक्रमण मुक्त करून दिलेले आहेत अशा रस्त्यांना संकेतांक क्रमांक आम्ही देणार आहोत. ज्या रस्त्यांमध्ये मी आदेश दिले मात्र स्थगिती नाही ते रस्ते सुद्धा आम्ही मोहीम स्वरूपामध्ये या कालावधीमध्ये अतिक्रमण त्या ठिकाणी मुक्त करून देणार आहोत. त्यामुळे माझी अशी विनंती असणार आहे का हा खूप मोठा विषय आहे, सर्व शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यामुळे खरं तर यामध्ये सर्व गा गावातील जे लोकप्रतिनिधी आहेत, मग त्यामध्ये सरपंच आहेत, सर्व ग्रामपंचायत सदस्य आहेत, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक आहेत, प्रगतिशील शेतकरी आहेत, यांचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग आपल्याला या मोहिमेमध्ये मध्ये घ्यावा लागेल, जेणेकरून ही जी काही तंटे आहेत, हे जे काही वादविवाद आहेत, हे वादविवाद आहेत हे कायमस्वरूपी आपल्याला कुठेतरी मिटवावे लागणार आहेत. कारण जमीन ही काही वाढणारी नाही आणि जशी जशी लोकसंख्या वाढणार आहे त्या ठिकाणी छोटे छोटे तुकडे आपल्या जमिनीचे गेलेले आहेत. त्यामुळे जो रस्त्याच्या कडेला असतो त्याला रस्त्याला जायला एक्सेस असतो आणि तो मात्र मागे जे आहेत त्यांचा विचार त्या ठिकाणी होत नाही आणि मग जो रस्त्यावर असतो त्याला काही अडथळा नसतो, त्यामुळे तो मागे जे असणारे आहेत लोक त्यांना देण्यामध्ये कुठेतरी कुचराई त्या ठिकाणी करत असतो. त्यामुळे आता या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही जे काही निर्णय घेतलेला आहे आणि जे रस्त्यांचे आदेश दिलेले आहेत, जे रस्ते नकाशावरचे आहेत, कोणत्याही पद्धतीमध्ये अडथळा या ठिकाणी या ठिकाणी टॉलरेट करून घेतला जाणार नाही. खरं तर आम्ही विनंती या ठिकाणी आपल्या माध्यमातून पण सर्व शेतकऱ्यांना करतो का, हां, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी मला सांगायची आहे का, हे जे रस्त्यांची यादी जेव्हा प्रपत्र एक आणि दोन मध्ये तयार होईल, हे सर्व यादी तयार केल्यानंतर ही यादी आम्ही ग्रामसभेमध्ये ठेवणार आहोत. आणि ग्रामसभेचं आयोजन संपूर्ण तालुक्यामध्ये सतरा तारखेला केलेलं आहे. महसूल जे काही पंधरवडा आपण या ठिकाणी सेवा पंधरवडा आयोजित केला आहे त्यामध्ये सातबारा वाचन तर तो वेगळा पार्ट आहे, त्यात सातबाऱ्याचे पण वाचन आपण करणार आहोत. मात्र त्यामध्ये आपण हे जे सर्व रस्ते आहेत, मग ते जे प्रपत्र एक मधले असतील दोन मधले असतील, ते ग्रामसभेमध्ये ठेवणार. गावातील सगळ्या लोकांना ती स्थानिक परिस्थिती माहिती असते आणि जे रस्ते जी यादी आमची ग्रामस्तरीय समिती तयार करेल आणि ग्रामसभेपुढे ठेवेल आणि ग्रामसभेमध्ये जे मंजूर होतील, हा ठीक आहे याच्यामध्ये आपल्याला अतिक्रमण आहे ते काढणं आवश्यक आहे, किंवा याच्यावर अतिक्रमण नाही हा रस्त्याला सांकेतिक क्रमांक द्यायला काही हरकत नाही, असे सर्व रस्त्यांवरती आपण कारवाई करणार आहोत. मग ज्यामध्ये ग्रामसभेमध्ये जे संमत होतील आणि त्याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांची संमतीपत्र आपण घेणार आहोत आणि ज्यांची सर्वांची सहमती असेल त्यांच्या बाबतीत आपण डायरेक्ट त्या ठिकाणी सांकेतिक क्रमांक सीमांकन करून देण्याचं काम करणार आहोत. मात्र ज्यामध्ये अतिक्रमण असणार आहे, ज्यामध्ये लोकांचे अडथळे असणार आहेत, त्यांच्या बाबतीत सुद्धा त्यांना सुनावणीची नोटीस देऊन पोलीस बंदोबस्त सुद्धा जर आवश्यकता पडली तर त्या ठिकाणी आम्ही हे घेणार आहोत. मात्र हा विषय या ठिकाणी कायमस्वरूपी आपल्याला संपवायचा आहे, कारण कृषी हा आपल्या देशाचा आत्मा आहे, शेतकरी हा या देशाचा आत्मा आहे आणि जोपर्यंत शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत जाण्याची व्यवस्था कायमस्वरूपी होत नाही, यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, माननीय महसूल मंत्री यांनी याच्यामध्ये पुढाकार घेऊन हा शासन निर्णय आलेला आहे. त्यामुळे त्यांच्या एकूणच मार्गदर्शनाखाली महसूल विभाग हे सर्व कारवाई या ठिकाणी करत आहे आणि त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की जे रस्ते आहेत ते तर आपण सीमांकन करून त्यांची हद्द एकदाची आपण निश्चितच करणार आहोत. मात्र जे अडथळे पण आहेत ज्यामध्ये आम्ही आदेश केलेले आहेत त्यामध्ये पण कोणत्याही प्रकारचा अडथळा या ठिकाणी आम्ही सहन करून घेणार नाही आहोत. आम्ही विनंती करून सर्वांना त्या ठिकाणी सर्वांच्या सहमतीने करण्याचा आमचा प्रयत्न असेल, मात्र ज्यामध्ये अडथळा येणार आहे त्या ठिकाणी सुद्धा पोलीस बंदोबस्तामध्ये हे रस्ते शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी निश्चितपणाने त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून देणार आहोत. तर अशा पद्धतीने ही आपली संपूर्ण सेवा पंधरवड्यातली कारवाई असणार आहे रस्त्यांच्या बाबतीत. दुसरा जो सर्वांसाठी घरी आहे, आपण आपलं संपूर्ण लँड बँक त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये किती शासकीय जमिनी आहेत, मग गायरान जमिनी किती आहेत, महाराष्ट्र शासनाच्या मालकीच्या जमिनी किती आहेत, यापूर्वी आपण बऱ्याचशा जमिनी या सौर ऊर्जेच्या कामाकरिता त्या ठिकाणी दिलेल्या आहेत, कृषी वाहिनीसाठी दिलेल्या आहेत. बऱ्याचशा आता जवळपास आपण एकशे सहा लाभार्थ्यांना पाच गावांमध्ये वाटप केलेले आहेत जमिनी त्याच्यामध्ये परत एक तरतूद या ठिकाणी आलेली आहे का जे भूमिहीन आहे आणि ज्यांना पाचशे मीटरच्या आत घर बांधायचं आहे परंतु तुकडेबंदीची बाधा येते, तर असे जे गावठाणापासून पाचशे मीटरच्या आत ज्या शेतकऱ्यांना, ज्या लाभार्थ्यांना खरेदी खत करून घ्यायचे तुकडा पाडून, तर त्यांना सुद्धा माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयामार्फत परवानगी त्या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजे त्यांचं सुद्धा जागेचा प्रश्न मिटला का त्यांना पंचायत समिती विभागामार्फत त्यांना घरकुलसाठीचा पण जो काही निधी आहे शासनाचा तो त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे ही पण मोहीम त्या ठिकाणी होणार आहे. आणि इतर जे नाविन्यपूर्ण उपक्रम आहेत त्यामध्ये आता आम्ही जे नेहमी वेगवेगळ्या मोहिमेद्वारे कालावधी दरम्यान वापरत असतो ते तर आम्ही करणारच आहोत, परंतु आपल्या खास बार्शीकरिता मी एक मोहीम स्वरूपात एक त्या ठिकाणी नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून मी त्या ठिकाणी एक मोहीम त्या ठिकाणी हाती घेतलेली आहे. एकंदरीत जर पाहिलं तर आपला बार्शी तालुका हा मराठवाड्याशी टच असणारा आहे, बऱ्यापैकी जिरायत जमीन त्या ठिकाणी असणार आहे आणि इतर जिल्ह्यांच्या इतर तालुक्यातील याच्याशी तुलना करता आपल्याकडे शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण पण माझ्या मते खूप आहे. आणि आम्ही असे अडोतीस लाभार्थी किंवा अडोतीस शेतकरी कुटुंब त्या ठिकाणी मी आयडेंटिफाय केलेले आहेत जे मागील दहा वर्षामध्ये पाच वर्षामध्ये त्यांच्या कुटुंबातल्या कर्त्या पुरुषांनी असेल, एखाद्या व्यक्तीने असेल, त्यांनी आत्महत्या केलेली आहे, त्यांना आपण शासनामार्फत जो काही एक लाखाचा निधी होता तो दिलेला आहे. मात्र असं जरी असलं तरी त्या शेतकरी कुटुंबातला एखादा कर्ता व्यक्ती गेल्यानंतर इतर वेगवेगळे जे शासनाच्या विभागांचे लाभ आहेत ते त्यांच्यापर्यंत विनासायास पोहोचावेत याकरिता मी ही विशेष मोहीम आपल्या तालुक्यामध्ये एक राबवत आहे, ज्याला आपण शेतकरी सबलीकरण योजना म्हणून आपल्या तालुक्यामध्ये आपण सुरू केलेली आहे. त्यामध्ये अडोतीस असे माझ्याकडे जे लाभार्थी कुटुंब आहेत किंवा ज्यांच्यावर असा दुःखाचा डोंगर कोसळले असे जे कुटुंब आहेत त्यांना कुठेतरी आधार द्यायचा म्हणून अशा प्रत्येक कुटुंबाकरिता करिता एक एक अधिकारी मी पालक अधिकारी म्हणून त्या ठिकाणी डेप्यूट करत आहे. त्याच्यामध्ये मग माझ्याकडचे मंडळ अधिकारी असतील, विस्तार अधिकारी आहेत, कृषी विभागाचे जे पर्यवेक्षक दर्जाचे अधिकारी आहेत, पोलीस विभागाकडचे काही राजपत्रित अधिकारी आहेत पर्यवेक्षक दर्जाचे, अशा अधिकाऱ्यांना एका कुटुंबाला एक अधिकारी पालक अधिकारी म्हणून आपण त्या ठिकाणी देतो. आणि जवळपास मी या ठिकाणी तीस प्रकारचे लाभ या ठिकाणी सा समाविष्ट केले. त्यामध्ये मग शेतकरी ते त्या ठिकाणी फिजिकल त्यांना जाऊन प्रत्यक्ष भेट देतील आणि भेटीदरम्यान मग त्यांना वेगवेगळ्या ज्या शोषणा शासनाची योजना आहेत त्यांचा लाभ मिळाला आहे का आणि मिळाला नसेल तर त्या त्या विभागाला त्या त्या कार्यालय प्रमुखांना कॉन्टॅक्ट करणं, त्यांना तो लाभ मिळवून देण्याचं काम आणि जबाबदारी ह्या संबंधित पालक अधिकाऱ्यावरती, नोडल अधिकाऱ्यावरती आपण देणार आहोत. त्याच्यामध्ये मग शेतकरी आत्महत्या सानुग्रह अनुदान त्यांना मिळालं आहे का, ज्योतिबा फु महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना आहे त्याचा लाभ मिळाला आहे का, पीक विमा योजनेचा लाभ मिळाला आहे का, नैसर्गिक आपत्तीमध्ये जे वेगवेगळे अनुदान आम्ही देतो त्याच्यात काही त्यांना अडचण आहे का, त्यानंतर स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालयाची त्यांना काही तरतूद होती ती मिळाली आहे का? जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी यांच्याकडून जे काही शेळी गटांचे अनुदान आहे ते त्यांना मिळालेलं आहे का? राष्ट्रीय कुटुंब सहाय्य योजना आहे आमच्याकडे, ती मिळाली का? वीज जोडणीचं त्यांच्या घरी असेल, शेतावर असेल, त्या बाबतीत त्यांच्या काही अडचणी आहेत का? गॅसची जोडणीची अडचण आहे का? रोजगार हमी योजनेमध्ये तर ते ते जर लाभ घ्यायला इच्छुक असतील, वैयक्तिक जे आमची योजना आहेत, मग रेशीमची योजना आहे, फळबागची लागवडीची योजना आहे, ते लाभ घ्यायला इच्छुक असतील तर ते त्यांच्यापर्यंत कसं पोहोचवता येईल याबद्दल आहे. जीवन सातबारा आम्ही राबवतोय, मग मयत खातेदार असेल, त्यांच्या वारसांची जर नोंद झालेली नसेल तर त्यांच्या वारसांची नोंद त्या ठिकाणी घेणं, चुकीचे काही बोजे त्या ठिकाणी पडलेले असतील ते त्यांना दूर करून देणं, काही चुका असतील त्यांच्या सातबाऱ्यामध्ये ते दूर.